गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात उधारीवर परफ्यूम द्यायला नकार दिल्याच्या कारणावरून चिडून मेडिकलमधील शोकेसची काच फोडत जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी शहापूर पोलिसात ओमकार उर्फ मुरली दशरथ गेजगे वय 28 राहणार साईनगर शहापूर आणि संतोष मारुती देसाई वय 32 राहणार पाटीलमळा शहापूर या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी समीर युनुस सर्जेखान वय 23 राहणार मथुरानगर यानं फिर्याद दिली आहे. समीर सर्जेखान याचं साईनगर शहापूर इथं मेडिकल शॉप आहे. समीर याची संशयित गेजगे आणि देसाई यांच्याशी तोंड ओळख आहे. शुक्रवारी रात्री ओमकार गेजगे आणि संतोष देसाई हे दोघे मेडिकलमध्ये आले होते. त्यांनी समीर याच्याकडे उधारीवर परफ्यूम देण्याची मागणी केली. त्याला समीर यानं नकार दिल्यानं चिडून जाऊन गेजगे आणि देसाई यानं मेडिकलमधील शोकेसची काच फोडली. तसंच समीर याला जीवे मारण्याची धमकीही दिली. काच फोडल्यानं 4500 रुपयांचं नुकसान झालंय. या प्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय.